चार ते पाच दिवसापूर्वी आपण एक पार्सल बुक केलं होतं निवास कलेक्शनमधून. तर चार दिवसानंतर ते पार्सल आपल्या घरी पोच झालेलं आहे ॲड्रेसनुसार. तर आपण ते पार्सल ओपन करून पाहूया कसं आहे, त्याची क्वालिटी काय आहे, त्याची पॅकेजिंग वगैरे कसं काय ते आपण चेक करून पाहू. ह्याच्यावर हे बघा मित्रांनो, ह्याची पॅकेजिंगचं एकदम सोपं आहे. हे पहा, ते गॅजेट आहे. गॅजेट एक प्रकारे एकदम मस्त. मी Torch मागवला होता, Torch. तर हे त्याचं Torch आहे मित्रांनो. हे बघा, हे छोटंसं Torch त्याचा. हे बघा किती भारी प्रकाश पडतोय. मी यूट्यूबला आणि इंस्टाला व्हिडिओ अपलोड करत असतो आणि हे मला खूप गरज होती, त्यामुळे मी हे Torch मागवलेलं. हे बघा, झिगझॅग झिगझॅग पण होतं. प्लस ह्याच्यासोबत वाव, ह्याच्यासोबत चार्जिंग केबलसुद्धा मिळालेलं आहे मित्रांनो. हे तुमच्या मोबाईलचा जो चार्जर असतो त्याला सॉकेटला लावून सुद्धा आपण हे वापर करू शकतो. तर एकदम मस्त आहे. हे हे बघा, ह्याचं लॉकिंग सिस्टीम. हे लॉकिंग सिस्टीम म्हणजे कसं, आपल्या पॅन्टच्या हुकला सुद्धा लावून आपण नाही का ह्याचा वापर करून आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो. हे हात असं असं घेऊ शकतो. तर मित्रांनो बघा, ह्याची क्वालिटी दाखवतो तुम्हाला, एकदम मस्त आहे. हे बघा, बघा प्रकाश किती चांगला प्रकाश आहे. बघा, हे बघा झिगझॅग. आणि ह्याला स्टँड पण आहे मित्रांनो. हे बघा, ह्याचा स्टँडचा वापर सुद्धा आपण असं ठेवू शकतो आपण. हे असं कुठेही लटकवू शकतो. एकदम मस्त आहे. निवाज कलेक्शन मधून मी मागवलं होतं, तर मला आवडलेलं आहे मित्रांनो. तुम्ही हे पार्सल मागवू शकता निवाज कलेक्शन. माझ्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचा नंबर अपलोड करतो. एकदम छान पार्सल आहे, तुम्ही पण वापरा आणि मला कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.